बघा काय मस्त रसरशीत आणि स्पॉन्जी रसगुल्ले तयार झालेले आहेत. पाक अगदी छान शोषून घेतलेला आहे, आतपर्यंत रस मुरलेला आहे आणि परत आहे त्या स्थितीत येत आहे, म्हणजे आपले रसगुल्ले छान स्पॉन्जी झालेले आहेत. तर आज आपण इथे अगदी घरच्या घरी आणि फक्त 3 साहित्य वापरून हे रसरशीत स्पॉन्जी मऊसूत जिभेवर ठेवताच विरघळणारे रसगुल्ले कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे रसगुल्ले बऱ्याचदा चिवट रबरी होतात, ते होऊ नयेत, छान स्पॉन्जी व्हावेत म्हणून भरपूर टिप्ससह रेसिपी शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हे असे रसगुल्ले बघितलं की वाटतं हे बनवणं खूप अवघड आहे, पण असं काही नाही हो. रेसिपी अगदी सोपी आहे आणि जेमतेम 3 साहित्यात बनवून तयार होते. फक्त काही गोष्टी लक्षात ठेवलात, काही टिप्स फॉलो केलात तर तुमचेही रसगुल्ले अगदी हलवाईंकडे असतात तसे छान मस्त स्पॉन्जी आणि रसरशीत होतील. हलवायांकडे हे रसगुल्ले खूप महाग मिळतात, त्या तुलनेत जर घरी बनवलात तर अगदी स्वस्तात हे हलवायांकडे मिळतात तसे रसगुल्ले खूप सारे बनवून तयार होतील. चला तर वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे आपल्याला छेना बनवून घ्यायचा आहे. तर त्याकरता इथे मी 2 लिटर दूध घेतलेलं आहे. आता या दुधाला आपल्याला हाय फ्लेमवरती उकळी काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही म्हशीचं, गाईचं किंवा पॅकेटमधलं कोणतंही दूध घेऊ शकता. आता दुधाला उकळी येत आहे तोपर्यंत आपण दूध फाडण्यासाठी एक सोल्युशन बनवून घेऊयात. तर त्याकरता इथे मी एका वाटीमध्ये 3 ते 4 टेबलस्पून व्हिनेगर घेतलेला आहे. आता यातच आपल्याला अर्धी वाटी पाणी घालून याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्हिनेगर तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज मिळून जाईल. याला सिरका असंही म्हटलं जातं. पाणी घालून चांगलं मिक्स करून घेतलं, दूध फाडण्यासाठीचं आपलं सोल्युशन तयार झालं. आता हे थोडा वेळाकरता आपण बाजूला ठेवून घेऊयात आणि या दुधाला एक चांगली उकळी काढून घेऊयात. दुधाला उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि साधारण 2 ते 3 मिनटं हे दूध असंच ठेवून द्यायचं आहे. फक्त याला असं अधेमध्ये हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून यावरती साय जमा होणार नाही. दुधाला उकळी आल्या आल्या लगेचच दूध फाडायचं नाही, कारण उकळी आल्या आल्या लगेचच दूध फाडला तर त्यापासून बनणारा छेना हार्ड होतो. तर ही एक टीप लक्षात ठेवायची आहे की दूध उकळल्यानंतर लगेचच त्यामध्ये व्हिनेगर घालायचं नाही. तर एक 3 ते 4 मिनटं हे दूध असं हलवून हलकंसं थंड होऊ द्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर आपण जे मगाशी व्हिनेगरचं सोल्युशन तयार केलेलं आहे ते थोडं थोडं करून यामध्ये घालायचं आहे आणि अगदी शिस्तीत हलक्या हाताने हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना खूप घाई करायची नाही, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. अगदी हळूवारपणे हे दूध फाटायला चालू होईल. आता कम्प्लिटली दूध फाडण्यासाठी जितकं आवश्यक आहे तेवढंच व्हिनेगर वापरा.
पॅकेटमधलं जे दूध असतं ना, त्या दुधाला फाडण्यासाठी व्हिनेगरचं सोल्युशन थोडं जास्त लागतं, कारण ते दूध टिकावं म्हणून त्यावरती प्रोसेस केलेलं असतं. तसंच डेअरीतलं किंवा घरचं दूध असेल तर या एवढ्या सोल्युशनमध्ये दूध अगदी छान फाटलं जातं. आता जर तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर इथे तुम्ही एका लिंबूचा रस घेऊन त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून तेही सोल्युशन दूध फाडण्यासाठी वापरू शकता. तसंच फक्त हे दूध फाडण्यासाठी डायरेक्ट व्हिनेगर वापरायचं नाही. दुधामध्ये जर डायरेक्ट व्हिनेगर घातला तर दुधाला पटकन शॉक बसतो, दूध पटकन फाटतं, त्यामुळे तयार होणारा छेनाही हार्ड होतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. तसंच जर दुधामध्ये डायरेक्ट व्हिनेगर घातला तर छेन्यालाही व्हिनेगरचा उग्र वास येतो, त्यामुळे व्हिनेगरमध्ये थोडं पाणी घालून मिक्स करा आणि मगच वापरा. तर बघा, इथे मी थोडं थोडं व्हिनेगरचं सोल्युशन घालून हळूवारपणे मिक्स करून हे दूध पूर्णपणे फाडून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय सगळा छेना वेगळा झालेला आहे आणि हिरवट पाणीही वेगळं झालेलं आहे. आता सगळा छेना आपल्याला चमच्याने असं एकत्र करून घ्यायचा आहे आणि लगेचच हा छेना आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर छेना गाळण्यासाठी इथे आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे, त्यावरती अशी एक गाळणी ठेवायची आहे आणि या गाळणीमध्ये सुती कापड घालून घ्यायचं आहे आणि यामधून हा छेना आपल्याला गाळून घ्यायचा आहे. जर खूप वेळ छेना गरम पाण्यामध्ये तसंच ठेवला तर तो चिवट होतो, रबरी होतो, म्हणून हा छेना आपल्याला लगेचच गाळून घ्यायचा आहे. छेना गाळून घेतल्या घेतल्या लगेचच याला साध्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे, म्हणजे यातील व्हिनेगरचा वास निघून जाईल. तसंच यामध्ये थंड पाणी घातल्यामुळे हा छेना रबरी होणार नाही. सगळा छेना धुवून घेतला. आता याला असं वर उचलायचं आहे आणि शक्य होईल तितकं यातील पाणी आपल्याला पिळून घ्यायचं आहे. हाताने दाबून याला असं प्रेस करून गोल गोल फिरवून शक्य होईल तितकं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघा, याला मी चांगलं दाबून घेतलेलं आहे. बघा, ज्यावेळी याला आपण प्रेस करतो त्यावेळी 1-2 थेंब पाण्याचे पडले पाहिजेत एवढं पाणी यामध्ये ठेवायचं आहे. यापेक्षा जास्त कोरडं केला तर छेना पूर्णपणे कोरडा होऊ शकतो. आता हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही. यामध्ये तुम्ही चपातीची कणिक मळू शकता किंवा हे पाणी तुम्ही झाडालाही घालू शकता. आता याला आपल्याला याच गाळणीमध्ये ठेवायचं आहे. यावरती थोडं वजन ठेवायचं आहे आणि 10 मिनिट हे नितळत ठेवायचं आहे किंवा याला तुम्ही नळाला वगैरे टांगून ठेवला तरीही चालेल. यातील पाणी नितळत आहे तोपर्यंत आपण इथे रसगुल्ल्यासाठी पाक बनवून घेऊ. तर रसगुल्ल्यासाठी 2 पाक लागतात, एक रसगुल्ला शिजवण्यासाठी आणि एक रसगुल्ला डीप करण्यासाठी. तर सुरुवातीला आपण रसगुल्ला डीप करण्यासाठी पाक बनवू. तर त्याकरता इथे कढईत मी 2 कप साखर घेतलेली आहे. आता यामध्येच आपल्याला 2 ते 2.5 कप पाणी घालून घ्यायचं आहे.
आता ही कढई आपण गॅसवरती ठेवू आणि मोठ्या आचेवरती चमच्याने हलवून यातील साखर पूर्णपणे विरघळून घेऊ. इथे आपल्याला एक तारी वगैरे पाक करायचा नाही, तर फक्त साखर विरघळली की एक उकळी काढून घ्यायची आहे. पाक जर घट्ट झाला तर रसगुल्ले पाक चांगले शोषून घेणार नाहीत, म्हणून हा आपल्याला पाक पातळच ठेवायचा आहे. हा पाक आपण रसगुल्ला डीप करण्यासाठी म्हणजे मुरवण्यासाठी करणार आहोत, तर हा पाक आपल्याला खूप घट्ट करायचा नाही, फक्त याला एक उकळी काढायची आहे इतकंच. तर बघा पाकाला उकळी आलेली आहे. आता लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा पाक आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचा आहे आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी या भांड्यामध्ये हा पाक काढून घेतलेला आहे. आता हा पाक आपण बाजूला ठेवून पूर्णपणे थंड करून घेऊ. आता सेम कढईतच आपण रसगुल्ला शिजवण्यासाठीचा पाक बनवून घेऊ. तर इथे आपल्याला परत या कढईमध्ये 2 कप साखर घालून घ्यायची आहे. आता या साखरेमध्ये आपल्याला 7 कप पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या कपाने आपण साखर मोजून घेतलेली आहे त्याच कपाने इथे आपल्याला 7 कप पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि मध्यम आचेवरती यातील साखर विरघळून घ्यायची आहे आणि याला एक उकळी काढून घ्यायची आहे. याचा आपल्याला एक तारी वगैरे पाक करायचा नाही, तर फक्त साखर विरघळली की याला एक उकळी काढून घ्यायची आहे. हा पाक आपल्याला खूप पातळच ठेवायचा आहे, कारण यामध्ये आपण रसगुल्ले शिजवून घेणार आहोत. आता यातील साखर विरघळत आहे, याला उकळी येत आहे, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करू. तर 10 मिनिटांनंतर बघा छेन्यातील सगळं पाणी चांगलं नितळलं गेलेलं आहे. आता याला आपल्याला एका परातीत काढून घ्यायचं आहे. छेना खूप कोरडाही झाला नाही, तसंच यामध्ये खूप मॉइश्चरही नाही, अगदी छान मौसूद असा छेना तयार झालेला आहे. यामध्ये हलकंसं मॉइश्चर राहायला हवं, हेही खूप महत्त्वाचं आहे. आता याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला याला तोडून क्रम्बल करून घ्यायचं आहे. नंतर सगळा छेना परातीत एका कडेला करून घ्यायचा आहे. आता याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर यातील थोडा थोडा छेना घ्यायचा आहे आणि तळ हाताने याला चांगलं मळून घ्यायचं आहे. जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो ना, अगदी तसं. असं मळून घेतल्याने काय होतं की छेना छान एकसारखा स्मूथ होतो. आता हा छेना आपल्याला तोपर्यंत मळायचा आहे जोपर्यंत हा परात सोडणार नाही. ही प्रोसेस ही खूप महत्त्वाची आहे, कारण यावरच आपल्या रसगुल्ल्याचं टेक्स्चर ठरणार आहे. याला क्रॅक्स येणार नाहीत किंवा ते फुटणार नाही. साधारण 6 ते 7 मिनटं लागतात हा छेना असा मौसूद मळण्यासाठी. खूप ओव्हरही मळायचं नाही, नाहीतर यातील फॅट रिलीज होतं. आता असं मळून झाल्यानंतर तुम्हाला वाटलं की यामध्ये खूप मॉइश्चर आहे तर यामध्ये तुम्ही 1 ते 2 चमचे मैदा घालून मळून घेऊ शकता.
खूपही मैदा घालायचा नाही. छेना चांगला मळून झाला. आता लगेचच याचे आपण गोळे तयार करू. तर यातील छोटा पोर्शन घ्यायचा आहे आणि तळहातावर मध्यभागी ठेवून हलक्या हाताने दाबून हात गोल गोल फिरवत याचा गोळा करून घ्यायचा आहे. नंतर प्रेशर थोडं थोडं रिलीज करून याला गोल करून घ्यायचा आहे, म्हणजे परफेक्ट गोळा तयार होतो. बघा, याच्यावरती अजिबात क्रॅक्स वगैरे नाहीत, छान स्मूथ असा गोळा तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने सगळे गोळे करून घेऊ. तुम्हाला लहान मोठा कसा रसगुल्ला हवा आहे त्यानुसार गोळे करून घ्या. आता जरी हा गोळा छोटा वाटत असला तरी हा पाकात उकळल्यानंतर, पाकात मुरल्यानंतर याचा डबल आकार होतो. तर इथे मी याच पद्धतीने सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे गोळे करत असताना मी इथे एक 5 मिनिटापूर्वी एक छोटा गोळा करून या पाकात टाकला होता, कारण हा गोळा पाण्यात विरघळतो का ते बघण्यासाठी. तर बघा, गोळा हळूहळू वर आलेला आहे, तो विरघळला नाही म्हणजे आपलं मिश्रण परफेक्ट मळलं गेलेलं आहे. साखर विरघळली आहे, पाकाला उकळी आलेली आहे. आता गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि यातील काही गोळे आपल्याला एक एक करून यामध्ये सोडायचे आहेत. तर गोळे सोडताना एक एक करून आणि लांब लांबच सोडायचे. लक्षात ठेवा, गोळे पाण्यात सोडत असताना पाणी उकळत असावं आणि गॅस मोठा असावा. तसंच एकाच वेळी सगळे गोळे सोडू नका, तर एक एक गोळे करून सोडा, कारण एकाच वेळी सगळे गोळे सोडला तर पाण्याचं टेम्परेचर कमी होऊ शकतं आणि त्यामुळे गोळे फुटू शकतात. तसंच हे रसगुल्ले शिजवत असताना पसरट भांडं घ्या, म्हणजे त्यांना फुगण्यासाठी जागा मिळेल. तसंच एकाच वेळी खूप सारे रसगुल्ले घालू नका, कारण हे शिजल्यानंतर डबल होतात. जर तुम्ही खूप सारे गोळे घातला तर त्यांना फुगण्यासाठी जागा मिळणार नाही आणि ते तुटू शकतात. तर बघा, इथे माझे काही गोळे शिल्लक राहिलेले आहेत. हे गोळे मी नंतर शिजवून घेणार आहे. आता आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवर याला साधारण 5 ते 6 मिनटं असंच म्हणजे झाकण न ठेवता शिजवून घ्यायचं आहे. फक्त याला असं अधेमध्ये एक एक मिनिटाने गोल गोल चमच्याने फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने रसगुल्ले छान शिजले जातील आणि पाक आतपर्यंत छान शोषून घेतील. तर बघा, आधीपेक्षा हे रसगुल्ले छान असे फुगलेले आहेत, पण हे अजून परफेक्ट शिजले नाहीत. हे शिजलं का ते कसं ओळखायचं हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर साधारण एक 6 ते 7 मिनटं हे रसगुल्ले आपण मोठ्या आचेवरती झाकण न लावता शिजवून घेऊ. तर बघा, 6 ते 7 मिनिटांनंतर रसगुल्ले अगदी छान फुललेले आहेत, एकही रसगुल्ला फुटला नाही. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मोठ्या गॅसवर याला 5 मिनटं असंच झाकून ठेवून द्यायचं आहे.
5 मिनिटांनंतर याच्यावरचं झाकण काढायचं आहे. बघा, रसगुल्ले अजूनच फुगले आहेत, अगदी टम्म झालेले आहेत. आता अजून एक 2 मिनटं झाकण काढून याला आपण शिजवून घेऊ. आता 2 मिनिटांनंतर रसगुल्ला शिजला आहे की नाही ते चेक करू. तर रसगुल्ले शिजले आहेत की नाही ते कसं ओळखायचं, तर एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये यातील एक रसगुल्ला सोडून बघायचा. तो तळाला बसला म्हणजे आपला रसगुल्ला परफेक्ट शिजला आहे असं समजायचं आहे. जर तो पाण्यावर तरंगत असेल तर हा रसगुल्ला तुम्ही अजून थोडा वेळ शिजवून घेऊ शकता. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा रसगुल्ला लगेचच या पाकातून काढून मगाशी जो आपण पाक केलेला आहे तो पूर्णपणे थंड झालेला आहे त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. जर रसगुल्ले बराच वेळ गरम पाकात राहिले तर ते रबरी आणि चिवट होतात, म्हणून याच पाकात याला आपल्याला मुरवत ठेवायचं नाही, तर लगेचच थंड झालेल्या पाकात काढून घ्यायचं आहे. याच कारणासाठी आपण 2 प्रकारचे पाक बनवून घेतलेले आहेत. असं जर थंड पाकात रसगुल्ले घातला तर ते आपला शेप छान होल्ड करतात, म्हणून याला लगेचच थंड पाकात घालायचं आहे. सगळे गोळे पाकात घालून घेतले. आता याला आपण 2 तास असंच मुरवत ठेवू. 2 तासांनी बघा रसगुल्ला पाक छान शोषून घेतलेला आहे, छान फुगलेला आहे, अगदी डबल झालेला आहे. असं दाबलं तर त्यातून भरपूर रस पडत आहे आणि परत जर हा गोळा सोडला तर आहे त्या स्थितीत येत आहे, म्हणजे आपला रसगुल्ला अगदी परफेक्ट झाला आहे. तुम्ही बघू शकताय, छान स्पॉन्जी रसरशीत हा रसगुल्ला तयार झालेला आहे. असा हा रसगुल्ला बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर अगदी 8 दिवस हे रसगुल्ले छान टिकतात. असा हा रसगुल्ला तुम्हीही या रक्षाबंधनला नक्की बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा, तसंच व्हिडिओला हाईप करायलाही विसरू नका. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye, thanks for watching.